इमेज जी असते कॉन्ट्रॅक्टरची, त्यांच्याकडे पाहण्याची लोकांची, ती काही फार चांगली नाही आहे. त्याच्यामुळे निश्चित या मतदारसंघात Congress चा तोटा 100% दिसतो आहे सध्या. वंचित मुळे हे सगळे मतं जे आहेत Congress चे डायव्हर्ट होणार आहे. Sunil Kedar सबकुछ असं म्हणता येईल ना, तेच आहे. म्हणजे खरे उमेदवार तेच आहे. एक छुपा गट Congress चा, त्याच्यात काही वरिष्ठ Congress चे नेते पण आहे की एकदा ही बर्वेंना पाडून केदारांचं वर्चस्व संपवायचं याच्या प्रयत्नात आहे. हे सगळं उघडपणे सगळ्यांना मतदारांना माहित आहे की हा भाजपचा उमेदवार आहे, फक्त शिंदे सेनेकडनं लढतोय. तुम्हाला जर डावलायचं असेल तर मग आमचा उमेदवार द्या, म्हणून भाजपच्या वतीने Raju Parve यांना तिथं प्लॅन करण्यात आलं. असं सरळ सरळ राजकारण तिथलं आहे.
नमस्कार मित्रांनो, the politics मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या देशभरात लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि त्यामुळे पक्ष बदल, बंडखोरी, मातब्बर नेत्यांचे पाठिंबे, जात प्रमाणपत्रांचे वाद हे सगळं वेगवेगळ्या मतदारसंघात सुरू आहे. पण या सर्व गोष्टी एकत्रितपणे बघायला मिळणारा मतदारसंघ म्हणजे Ramtek loksabha मतदारसंघ. आणि याच इंटरेस्टिंग मतदारसंघाबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत नागपूर सकाळचे चीफ रिपोर्टर आणि राजकीय विश्लेषक Rajesh Charpe सर. नमस्कार सर, the politics मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, सध्या Ramtek loksabha मतदारसंघाची सर्वाधिक चर्चा झाली ते रश्मी बर्वेंच्या जात प्रमाणपत्राच्या अवैधतेमुळे. तर त्यांच्या पतींना उमेदवारी Congress ने दिली आणि हा सगळा मुद्द्याची जोरदार चर्चा या काळात झाली. तर Shyamkumar बर्वेंना उमेदवारी द्यावी लागणं याचा Congress ला तोटा होईल की त्याची सहानुभूती त्यांना मिळेल?
हा, निश्चितच Rashmi Barve या Congress च्या पहिल्या पसंतीच्या उमेदवार होत्या. त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या. त्याच्यामुळे त्यांच्या नावाची चांगली चर्चा होती, त्यांची एक इमेज चांगली आहे, त्याच्यामुळे Congress ने त्यांच्यासाठीच आग्रह धरला होता. पण ते जात प्रमाणपत्र वेळेवर रद्द झालं, त्याच्यामुळे त्यांच्या पतीला दिलं. त्यांच्या पतीची इमेज नाही आहे, ते निवडणूक सुद्धा लढले नाही आहे, पहिल्यांदाच लढतात. दुसरं म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळे ते एक इमेज जी असते कॉन्ट्रॅक्टरची, त्यांच्याकडे पाहण्याची लोकांची, ती काही फार चांगली नाही आहे. त्याच्यामुळे निश्चित या मतदारसंघात Congress चा तोटा 100% दिसतो आहे सध्या.
तर ऐनवेळी उमेदवार बदलावा लागणं, त्यानंतर Kishor Gajbhiye यांची बंडखोरी आणि वंचितनं उमेदवार देणं, या सगळ्या गोष्टीमुळं Congress च्या अडचणी कितपत वाढल्यात असं वाटतं?
निश्चितच काय की Kishor Gajbhiye एक चांगले उमेदवार होते, Congress चे प्रदेश उपाध्यक्ष होते ते. आता त्यांनी जसं राजीनामा दिला बंडखोरी केल्यानंतर, त्यांचंच नाव पहिल्या आघाडीत चर्चेत होतं. पहिल्या तीन ज्या लोकांच्या इच्छुकांमध्ये जे नावं होते Congress तर्फे पाठवण्यात आले होते दिल्लीला, त्यांचं नाव होतं. विशेष म्हणजे गजभिये मागल्या निवडणुकीत गजभिये Congress चे अधिकृत उमेदवार होते, पण त्यांना वेळेवर सांगण्यात आलं होतं की तुम्ही रामटेकला जा, त्याच्यावर संपर्क नव्हता. त्यातल्या त्यात त्याच्यामुळे ग्रामीण भागातल्या नेत्यांनी त्यांना ऍक्सेप्ट केलं नाही. विशेष म्हणजे आता ज्यांनी जे निवडणूक अंगावर घेतली आहे, स्वतःच्या प्रतिष्ठेची गेली स्वतःसाठी, ते Sunil Kedar यांनी पण त्यावेळेस त्यांना विरोध केला होता. आणि यावेळेस पुन्हा त्यांचं जसं नाव आलं तर त्यांनी पुन्हा विरोध केला. Rashmi Barve याच उमेदवार राहतील आमच्या, सगळ्यांना ठासून सांगितलं होतं. त्याच्यामुळे Kishor Gajbhiye नाराज होते, त्यांनी बंडखोरी केली. सुरुवातीला ते वंचितचे उमेदवार होते, वंचितची त्यांची चर्चा झाली होती, वंचितने त्यांचं नाव पण जाहीर केलं होतं. पण रश्मी बर्वेचा अर्ज जसा धोक्यात आहे असं कळताच गजभिये पुन्हा Congress च्या संपर्कात होते. काही Congress च्या नेत्यांनी त्यांना वेट अँड वॉच भूमिका घ्यायला लावली होती. त्यामुळे वंचितला धोका वाटला, त्यांना वाटलं की उद्या वेळेवर हे Congress मध्ये जातील किंवा Congress चा पाठिंबा घेतील, म्हणून Prakash आंबेडकरांनी शंकर चहांदे नावाचे एक उमेदवार होते, त्यांना उमेदवारी जाहीर केली. शंकर चहांदे हे BJP चे बंडखोर होते, ते माजी जिल्हा परिषद सदस्य होते, कामठी नगर परिषदेचे ते अध्यक्ष सुद्धा होते. पण आता त्याच्यानंतर अचानक अचानक थोड्या घडामोडी घडल्या, पुन्हा वंचित आणि Kishor Gajbhiye एकत्र आले आणि त्यांनी प्रेस घेतली. शंकर चहांदेंनी म्हटलं की मी वैयक्तिक कारणामुळे लढू शकत नाही, माझा वंचितचे जे उमेदवार आहे Kishor Gajbhiye यांना पाठिंबा दर्शवला. त्याच्यामुळे बरीच नाट्यमय घडामोडी घडल्या. पण वंचित मुळे हे सगळे मतं जे आहे Congress चे डायव्हर्ट होणार आहे आणि ते Congress चे उमेदवार असल्यामुळे मागच्या वेळेस ते बऱ्याच मोठ्या प्रमाणात मत विभाजनाचा धोका Congress ला निर्माण झाला आहे.
सर, तुम्ही आत्ताच सुनील केदारांचा उल्लेख केला, ते त्या मतदारसंघातले एक मातब्बर नेते आहेत. तर म्हणजे त्यांनी पदवीधर विधान परिषदेच्या निवडणुकीत किंवा शिक्षक मतदारसंघामध्ये त्यांनी Congress साठी विजय खेचून आणला होता. तर या लोकसभा निवडणुकीत त्यांचा रोल कसा असेल आणि ते किती महत्वाचे शिलेदार आहेत असं वाटतं?
हे Sunil Kedar सबकुछ असं म्हणता येईल ना, तेच आहे. म्हणजे खरे उमेदवार तेच आहे. Congress ला जे काही मतं भेटणार आहे बर्वेंना, ते Sunil Kedar यांच्याकडे बघून, Sunil Kedar यांची इमेज, सुनील केदारांचं काम आणि त्याचं नेतृत्व बघून मिळणार आहे. सगळी Congress ची सगळी जी फळी आहे ते केदार यांच्यासाठी बर्वे यांच्या पाठीशी उभी आहे. त्यामुळे केदारांचा रोल हा सगळ्यात महत्वाचा आहे. दुसरीकडे केदार त्यावेळेस हे सगळे ज्यांनी चमत्कार केले त्यावेळेस ते मंत्री होते, आमदार होते, पण आता सध्या ते मंत्री पण नाही आहे आणि आमदार पण नाही आहे. विशेष म्हणजे त्यांचे पक्षांतर्गत जे शत्रू आहेत त्यांना केदारांना संपवायची ही संधी आहे. त्याच्यामुळे एक छुपा गट Congress चा, त्याच्यात काही वरिष्ठ Congress चे नेते पण आहेत, की एकदा ही बर्वेंना पाडून केदारांचं वर्चस्व संपवायचं याच्या प्रयत्नात आहे.
सर, प्रहारचे नेते बच्चू कडूंनीही रामटेकमध्ये Shyamkumar बर्वेंना पाठिंबा दिलाय, तर याचा बर्वेंना कितपत फायदा होईल असं वाटतं?
नाही, असं काही फारसं वाटत नाही. बर्वेंना याचा काही फायदा होईल असं वाटत नाही, कारण प्रहारचं इथे काही फारसं संघटन नाही आहे. काही 50-50 कार्यकर्ते आहेत, ते फक्त आपले झेंडे बॅनर घेऊन फिरत असतात. त्यांचा उमेदवार 5,000चा, त्यांनी जर उमेदवार जरी उभा केला असता 5,000 पण मते घेतले नसते. त्याच्यामुळे Bacchu Kadu चा स्टंट किंवा ते अमरावतीमध्ये त्यांची जी जादू आहे, जे त्या शब्दाला वजन आहे, ते नागपूरमध्ये मुळीच नाही. त्याच्यामुळे मला काही वाटत नाही सध्या तरी त्यांचा काही फायदा होईल.
सर, कृपाल तुमाने हे स्टँडिंग खासदार होते, पण त्यांना डावलून Congress मधून आयात केलेल्या उमेदवाराला म्हणजे राजू पारवेंना शिंदे सेनेने उमेदवारी दिली, तर यामागे काय कारण आहे? तुमानेंना का डावललं गेलं हा पहिला प्रश्न, आणि उमेदवार आयात करण्याची गरज का पडली शिंदे सेनेला हा दुसरा
नाही, निश्चित तुमाने 2 वेळा खासदार होते, पण तेव्हा शिवसेना आणि भाजप अशा युतीमध्ये होते ते. या सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचं प्रचंड मोठं नेटवर्क आहे. भाजपचे 2-3 आमदार आहे आणि जे 3 आमदार पराभूत झाले ते सेकंड नंबरवर होते. शिवसेनेचा एकही आमदार नाही आहे. आणि तुमाने हे सगळं जे आहे पूर्ण भाजपच्या बळावर निवडून येते असा समज भाजपचाही आहे आणि त्यात तथ्य पण तेवढंच आहे. आणि गेल्या 10 वर्ष ते खासदार होते, त्यांच्यावर अँटी इन्कम्बन्सी होती, पण भाजपच्या लोकांशी त्यांचा फारसा चांगला समन्वय नव्हता. आणि शिंदे सेना जेव्हा स्थापन झाली, वेगळी झाली, तेव्हा ते त्यांच्यासोबत आले, पण त्यांच्यासोबत एकही असा बडा नेता शिवसेनेचा त्यांच्यासोबत आलेला नाही. त्यांच्या मागे कार्यकर्त्यांची पण फौज आलेली नाही. एक शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष होते इटकेलवार म्हणून, त्यांना पण एक मोठं पद दिलं होतं. NIT Nagpur improvement trust आहे इथे नागपूरला, तर त्यांना विश्वस्त केलं होतं, म्हणून ते सोबत राहिले. बाकी 50 कार्यकर्ते पण त्यांच्या मागे गेले नाही. तर त्याच्यामुळे भाजपला हाच मतदारसंघ पाहिजे होता. त्यांनी शेवटपर्यंत लढा दिला की ह्या भाजपला मिळावं. पण शिंदेची अडचण होती, त्यांच्यासोबत आलेले खासदार होते, त्यांना मतदारसंघ सोडला तर एक मेसेज चुकीचा जाईल असं वाटत होतं. शेवटी मग ऍडजस्टमेंट म्हणून त्यांनी मतदारसंघ शिवसेनेकडे आला आणि Congress चा जो उमेदवार आहे तो भाजपच्या आधीपासून संपर्कात होता. ते भाजप प्रवेशाचे 1-2 मुहूर्त त्याचे चुकलेले होते. पण हे शिवसेनेकडे की भाजपकडे हा मतदारसंघ जोपर्यंत फायनल होत नाही त्याच्यामुळे ते वेटिंगवर होते. शेवटी असं झालं की मग तुमानेला जर डावलायचं असेल तर मग आमचा उमेदवार द्या, म्हणून भाजपच्या वतीने Raju Parve यांना तिथं प्लॅन करण्यात आलं. असं सरळ सरळ राजकारण तिथलं आहे.
प्रश्न. ओके. तर राजू पारवेंनी फडणवीसांची भेट घेऊन शिंदे गटात प्रवेश केला आणि त्यामुळं Raju Parve हे शिंदे गटाच्या चिन्हावर लढणारे भाजपचे उमेदवार आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तर यात कितपत तथ्य आहे, कसं वाटतं म्हणजे हे?
ही चर्चा एकदम बरोबर आहे. Raju Parve हे गेल्या वर्षभरापासून भाजपच्या वाटेवर होते. 2-3दा प्रवेशाचे तारखा जाहीर झाल्या, मुहूर्त जाहीर झाला होतो, पण काही ना काही कारणामुळे चर्चा फिसकटली. भाजपला त्यांनी लोकसभेची ऑफर दिली होती. सुरुवातीला ते साशंक होते लढायचं की नाही लढायचं, कारण त्यांचे चुलत भाऊ उमरेडचे माजी आमदार आहेत त्यांचाच पराभव करून सुधीर पारवे यांचा पराभव करून Raju Parve निवडून आले आहे. आता त्यांना त्यांचं पुनर्वसन करायचं आहे म्हणून राजू पारवेंना लोकसभेत पाठवायचं आणि सुधीर पारवेंचं पुनर्वसन करायचं असं जवळपास निश्चित झालं होतं. मात्र शिंदे सेनेने हा मतदारसंघ सोडण्यास नकार दिला होता. शेवटच्या तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज भरायचे एक दिवस आधीपर्यंत सगळ्या वाटाघाटी सुरू होता. मात्र शिंदे सेनेची अडचण होती, एक मतदारसंघ सोडला तर आपलं त्यांच्या सोबत आलेले खासदार आमदारामध्ये चुकीचा मेसेज जाईल, शिंदे दबले, भाजपच्या राजकारणाला बळी पडले असे आरोप होतील, म्हणून शिंदेंनी Ramtek loksabha मतदारसंघ सोडण्यास नकार दिला. मग याच्यातून मार्ग काढण्यासाठी Raju Parve यांना भाजपने शिंदे सेनेत प्रवेश दिला आणि लगेच त्याच दिवशी त्यांची उमेदवारी जाहीर झाली. आणि हे सगळं उघडपणे सगळ्यांना मतदारांना माहित आहे की हा भाजपचा उमेदवार आहे, फक्त शिंदे सेनेकडनं लढतोय, आता ते महायुतीचा उमेदवार आहे असं सांगून लोकांना थोडंसं समजावण्याचा प्रयत्न करत आहे.
सर, नागपूर रामटेकच्या शेजारीचं आहे आणि Nitin Gadkari, Devendra Fadnavis आंसारखे मातब्बर नेते नागपूरमध्ये आहेत, त्यामुळे त्यांचाही या मतदारसंघावर प्रभाव आहे. आणि दुसरीकडे Sunil Kedar, अनिल देशमुखांसारखे प्रभावी नेते महाविकास आघाडीकडनं पण आहेत. तर हे दोन्हीकडची मातब्बर नेते मंडळी या मतदारसंघात असलेला त्याचा या निवडणुकीवर कसा परिणाम होईल असं वाटतं?
100% याचा फायदा भाजपच्या उमेदवाराला होणार आहे. Nitin Gadkari, Devendra Fadnavis, नागपूरचे जे सगळे नागपूरमध्ये जागा शिल्लक नाही, या सगळ्या ज्या MIDC आहेत नागपूरच्या, हिंगणा MIDC, Butibori MIDC आहे, त्या सगळ्या रामटेक मतदारसंघात येतात. जे मोठमोठे प्रोजेक्ट येत आहे नागपूरमध्ये, मिहानमध्ये, ते सगळे रामटेकमध्ये येत आहेत, त्यांच्या मतदारसंघात येतात. त्याच्यामुळे आपसं गडकरींचं आणि फडणवीसाचं जे इन्व्हेस्टमेंट आहे किंवा प्रोजेक्ट आहे त्याचा थेट फायदा रामटेक लोकसभेला होत आहे. त्याच्यामुळे या दोन्ही मतदारसंघात रामटेकमध्ये लोक भाजपवाले गडकरी आणि फडणवीस यांच्याच नावावर मतं मागत आहे आणि याचा फायदा पण 100% होणार आहे त्यांना.
धन्यवाद सर, तुम्ही एवढं समर्पक आणि एवढं इन्साइटफुल असं हायपर लोकल विश्लेषण आम्हाला दिलं, त्याबद्दल यानंतर परत बोलत राहूच, पण आजच्या पुरतं तुम्हाला धन्यवाद.
Thank you.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करा.